पारंपरिक शिवजयंतीचे औचित्य साधत शहरातील काही मंडळांनी मिरवणुकीचा बेत आखत त्यासाठी परवानगी मिळवण्यासाठी केलेली मागणी जुगारत शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या वागणुकीबद्दल आमदार राहुल आवाडे यांनी थेट पोलीस ठाण्यात येऊन तीव्र नाराजी व्यक्त केली. नियमांचे पालन करून निघणाऱ्या मिरवणुकांना का अडवता असा सवाल उपस्थित केला. यावेळी पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांनी नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असे कृत्य न करता मिरवणूक काढण्यास हरकत नसल्याचे स्पष्ट केल्याने ही चर्चा तेथेच थांबली. पारंपरिक शिवजयंतीच्या निमित्ताने सायंकाळी मिरवणुकीचा बेत आखलेल्या काही मंडळाचे कार्यकर्ते मिरवणुकीस परवानगी मिळावी म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेले होते. त्यावेळी तेथील अधिकाऱ्यांनी मिरवणुकीस परवानगी देण्यास नकार देत मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत उपरोधात्मक भाषा वापरली. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी या संदर्भातील माहिती थेट आमदार राहुल आवाडे यांना दिली. त्यानंतर आमदार आवाडे हे कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यातच आले. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्तवणुकीबाबत सातत्याने तक्रारी येत असल्याबद्दल उपाधीक्षक साळवे यांना सांगत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा पद्धतीने मिरवणुका काढल्या जात असताना अडवणूक केली जात असेल तर ते योग्य नाही असे सांगितले. तर पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, आवश्यक ती दक्षता घेता यावी यासाठी किमान चोवीस तास अगोदर परवानगी काढणे अपेक्षित असल्याचे सांगितले. त्यावर काही कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्या वर्तवणुकीबाबत पुनश्च नाराजी व्यक्त केली. वाद निर्माण होण्याची शक्यता गृहीत धरून परिस्थिती हाताळत उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी जनतेला त्रास होईल असे कोणतेही कृत्य न करता मिरवणूक काढण्यास कसलीच हरकत नसल्याचे स्पष्ट केले. यावेळी श्रीरंग खवरे, राजू बोंद्रे, प्रसाद जाधव, शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने, नितेश पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.